तर नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आता नव्या रंजक अशा वळणावर जाऊन पोचलेली आहे. मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की आता मालिकेमध्ये एका नव्या पात्राची एंट्री झालेली आहे. ते नवीन पात्र म्हणजे आता दुसरं तिसरं कोणी नसून मम्मी साहेबचे मावस सासरे आहेत. ते जरा स्वभावाने स्ट्रिक्ट आहेत आणि खूप वर्षानंतर ते आता मम्मी साहेब आणि प्रभाकरला भेटण्यासाठी मम्मी साहेबच्या घरी आलेले आहेत. स्वभावाने कडक असल्याने आता त्यांनी सगळ्यांच्या नाकात दम करून ठेवलेला आहे. तर आता त्या आजोबांनी सगळ्या घरातल्यांना एकदम ठणकावून सांगितलेलं आहे, मला ना शिस्त लागते, सगळ्यांनी शिस्तीत राहायचं. आजोबांनी आता सगळ्यांना चांगलंच कामाला लावलेलं आहे. आजोबांनी आता सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे की मला ना आंघोळीसाठी गरम पाणी लागतं, मला ना चुलीवरचं जेवण लागतं आणि मी जोपर्यंत इथे आहे ना तोपर्यंत तुम्ही मला माझ्यासाठी चुलीवरचं जेवण बनवायचं, असं मम्मी साहेबला आता आजोबांनी खडसावून सांगितलेलं आहे. पण मम्मी साहेबने आता आजारी असल्याचा बनाव केलेला आहे, जेणेकरून तिला काम करावं लागणार नाही. पण तरीही आजोबांनी आता मम्मी साहेबला काम सांगितलेलं आहे आणि आता यामध्येच मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाहतोय मम्मी साहेबला मात्र आता आजोबांच्या या सांगण्यानुसार खूपच कंटाळा आलेला आहे. तिला चुलीवरचा स्वयंपाक तर जमत नाहीच आहे, त्यामुळे ती आता एक युक्ती लढवते. ती मुद्दामूनच आता मंजूच्या पुढे नाटक करू लागते आणि आजारी आहे असं ती आता मंजूला सांगू लागते. तर मंजू पण आता मम्मी साहेबला विचारते की मम्मी साहेब काय झाले तुम्हाला? तेव्हा आता मम्मी साहेब म्हणू लागते की मला ना थोडं बरं वाटत नाही आहे आणि चक्करसुद्धा मारत आहे आणि आजोबांनी मला आता चुलीवर स्वयंपाक करायला सांगितलं आहे, आता मी कसं करू? आता मम्मी साहेब मुद्दामूनच नाटक करू लागते. तेव्हा आता मंजू पण पुढे येते आणि म्हणते की मम्मी साहेब तुम्ही ना काहीच काळजी करू नका, मी चुलीवरचं स्वयंपाक करून घेते, तुम्ही ना आता आराम करा. आता असं म्हणून मम्मी साहेब मात्र आता बाजूला झालेली आहे आणि मंजूने आता अंगणामध्ये मस्तपैकी चूल घातलेली आहे आणि चुलीवर आता स्वयंपाक करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पुढे पुढे सीनमध्ये आपण पाहतोय की सत्या, आजोबा, जयदीप सगळे पुरुष मंडळी आता जेवायला बसलेले आहेत. मंजूला आता खूप टेन्शन आलेलं आहे. मंजूने आता सर्वांसाठी ताट वाढलेलं आहे. मंजू आता मनातल्या मनात विचार करते की आजोबांना माझं जेवण आवडेल का, का पुन्हा ते आता आमच्यावरती चिडून जातील. तेव्हा आता आजोबा जेवण करू लागतात. ते आता एक घास आपल्या तोंडात घालतात. तर आता ते मंजूकडे रागाने बघत असतात. मम्मी साहेबला वाटत असतं की या नेवळटने काहीतरी आता चुकीचं केलं आहे आणि ती आता या आजोबाचा ओरडा खाणार आहे. पण आता झालंय भलतंच. आजोबांना चक्क ते जेवण, मंजूचं जेवण आवडलेलं आहे आणि आजोबांनी पोट भरून मंजूचं कौतुक केलेलं आहे. या सगळ्यामुळेच मंजू सत्या खूपच खुश आहेत आणि मम्मी साहेबला मात्र आता हे पटलेलं नाही आहे. तर मित्रांनो, आता कॉन्स्टेबल मंजू मालिकेला एक नवीन वळण मिळालेलं आहे आणि यापुढचे आता जे एपिसोड्स असणार आहेत ते खूपच सुंदर आणि छान असणार आहेत. आपण या चॅनलवर खूप दिवस ऑफलाईन होतो, पण आजपासून आपण या चॅनलवरती पुन्हा एकदा काम सुरू करणार आहोत आणि तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स अगदी वेळेवर मिळत राहतील. धन्यवाद.